नमस्कार, अ, मी विजय शिंदे, विषय विशेष तज्ज्ञ, मृदशास्त्र, कृषी विज्ञान केंद्र वडेल येथे कार्यरत आहे. आज आपण या ठिकाणी गांडूळ खत उत्पादन अ, प्रात्यक्षिक युनिटला आपण अ, अ, बघत आहात. आज जर बघितलं तर रासायनिक खताच्या किमती वाढलेल्या आहे आणि दिवसेंदिवस आत- रासायनिक खताच्या अतिवापरामुळे जन जमीन खराब होत आहे. तर त्यासाठी एक उत्तम पर्याय म्हणून एक सेंद्रिय खत म्हणून अ, गांडूळ खत एक अतिशय चांगला पर्याय आहे आणि शेतकऱ्याला अ, शेतावरती किंवा त्याच्या बांधावरती तयार करायला अतिशय सोपा अ, हा अ, गांडूळ खताचं युनिट आपण चा- चालवू शकतो. तर यासाठी जे आपल्याला जास्त काही अ, मेहनत घ्यायची गरज येत नाही, तर सोप्या पद्धतीने आपण हे तयार करू शकतो. मार्केटमध्ये एच डी पी बेड आपल्याला या ठिकाणी मिळते आणि तिची जर साईज बघितली तर चार चार फूट रुंदी, ला लांबी द दहा फूट आणि उंची द- दोन फूट अशा पद्धतीने ही बेड आपल्याला त्या ठिकाणी मिळते. आणि आपण सुरुवातीला जे काही काडी कचरा आहे सावकाश कुजणारा, तो पहिल्यांदा खाली त्याचा थर द्यायचा आणि नंतर अ, जे काय काडी अ, हे ग- शेणखत आहे चांगलं क- कुजलेलं, तर त्या अ, शेणखत आपण त्यावरती थर द्यायचा. असे दोन फुटापर्यंत हा लेअर आपण भरून घेतल्यानंतर दोन तीन दिवस याला पाणी मारायचे, यातील उष्णता बाहेर काढायची आणि उष्णता बाहेर काढल्यानंतर याला यामध्ये आपण अ, गांडुळं सोडल्या सोडायचे आणि सोडल्यानंतर ते गांडुळं जे काही शेण आहे तर ते शेण अ, खत आहे ते ते खाता आणि तिची विष्ठा त्या पृष्ठभागावरती, बेडच्या पृष्ठभागावर टाकता आणि जसं जसं तयार होईल तसं तसं आपण ते गांडूळ खत त्या ठिकाणी जमा करायचं. आणि असं केल्यानंतर जवळपास अडीच ते तीन महिन्यामध्ये पूर्ण हे बेडमधलं शेणखत खाल्लं जातं आणि त्यापासून गांडूळ खत तयार होतं आणि अतिशय चांगल्या प्रकारे जे काय पिकाला अन्नद्रव्य आहे आहे पाहिजे तर ते त्या ठे- त्यातून मिळतं आणि रासायनिक खताला अतिशय चांगला अ, पर्याय म्हणून गांडूळ खत आपल्याला एक सेंद्रिय खतामधून उपलब्ध होतं. याविषयी जी काही मी तुम्हाला माहिती दिली, आपण सर्व शेतकरी अ, गांडूळ खत युनिट आपल्या शेतावरती तयार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.